हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज. स्वतः आदिती तटकरे मॅमनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितलेलं आहे की 13/10/2025 ला लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणींनो, ब्रेकिंग न्यूज आहे. काल 12/10/2025 ला लाडक्या बहिणींना अकाउंटला पैसे जमा झालेले नाही, कारण की रविवार असल्यामुळे. पण आज सोमवार 13/10/2025 ला स्वतः आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं आहे की आज हप्ता वाटप पुन्हा सुरू होणार आहे. ज्या बहिणींना हप्ता भेटलेला आहे 11 आणि 10 तारखेला, त्या बहिणींनी आपलं नाव आणि आपल्याला पैसे भेटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या बहिणींना अजूनही भेटलेलं नाही आहे त्यांना आज पैसा भेटणार आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट स्वतः आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अजून बोनस काही मिळणार आहे का? कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक युट्यूबर सांगत आहे की लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनस मिळणार आहे 1500, 3000, 45, 4500 आणि 6000. तर हे सगळं भेटणार आहे का? तर लाडक्या बहिणींनो, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सोबतच कोणत्या बहिणीला 4500 भेटणार आहे, बोनस मिळणार आहे का? कोणत्या बहिणीला 3000, कोणत्या बहिणीला 6000 मिळणार आहे का? याबद्दलचीही सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल, आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना अशा पद्धतीचं काहीही बोनस भेटणार नाहीये. बघा लाडक्या बहिणींनो, कोणीही काही सांगत असेल तर तुम्हाला बघू नका, तुम्हाला फक्त 1500 रुपये भेटणार आहे, कोणतंच दिवाळीचं बोनस भेटणार नाहीये. फक्त आपल्याला मागणी करायची की द्या म्हणून. बघा मी हा मेसेज का आणलाय, कारण इथे लाडक्या बहिणींनो खूप महत्वाचा मेसेज दिलेला आहे की सर्व पात्र लाभार्थ्यांना, सर्व पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार म्हणजे होणार, असं आदिती तटकरे मॅमनी सांगितलं आहे पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये. म्हणून 10 तारखेपासून वाटप सुरू झाला, 11ला सुद्धा काही बहिणींना भेटला, पण 12ला संडे असल्यामुळे मिळाला नाही. म्हणजेच आज 13 तारीख आहे, तर 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहे. तो वाटप 2च्या नंतर सुरू होईल. आणि त्याचबरोबर आदिती तटकरे मॅमनी सांगितलंय की eKYC प्रक्रिया सुद्धा पूर्ण करणे गरजेचं आहे. सर्व लाडक्या बहिणींनी बघा, जर तुम्ही यामधला जर फरक जर जाणून घेतला असेल तर इथे लिहिलंय सर्व पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. आणि इथे जेव्हा मेन्शन केलाय सर्व लाडक्या बहिणी, इथे मेन्शन नाही केलाय अपात्र किंवा पात्र बहिणी, म्हणून जितक्याही लाडक्या बहिणी असतील त्यांनी eKYC करणं गरजेचं आहे. आणि हे असं सांगणारा महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती असेल की तुमच्या लक्षात आणून दिलाय की सर्वच लाडक्या बहिणींनी eKYC करायची आणि पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल 12 तारीख संडे होता कालचा, मिळाला नाही. तुम्हाला आज 13 तारखेला ज्या बहिणींना पैसे भेटलेले आहेत किंवा भेटणार आहेत त्यांनी आपल्याला पैसे भेटले म्हणून कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणाला आजच्या दिवशी भेटले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांची पडताळणी झाल्यानंतर त्या पात्र झाल्या, त्यांना सुद्धा पैसे भेटलेले आहेत. तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला जून जुलैचे पैसे नाही भेटले पण तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे याची कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वतःचं नाव आणि जिल्हा सांगा. त्यानंतर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये खूप प्रश्न आणि अनेक युट्यूबर्स वेगवेगळ्या पद्धतीने सांगत आहेत की पैसे भेटणार आहे, पैसे भेटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, 3 महिन्याचे पैसे मिळणार का याबद्दल सर्वात मोठी अपडेट आली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅमनी सांगितले आहे, जून जुलै ऑगस्टचा लाभ मिळू शकतो का याचं उत्तर आहे नाही. तुम्हाला जून जुलैचा किंवा ऑगस्टचा लाभ भेटू शकत नाही. पण इथे चांगली खुशखबर सुद्धा अशी आहे की ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना खरंच पैशाची गरज होती, त्यांच्या 3 महिन्यापासून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की माझ्या मैत्रिणीला मिळत आहे, माझ्या बाजूच्या जे शेजारी आहे त्यांना भेटत आहे, पण मला भेटत नाही आहे, मला का नाही भेटत आहे. 3 महिन्यापासून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, पण सप्टेंबरचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावरील जे हास्य आहे ते पुन्हा आलेलं आहे. तर म्हणून मला सरकारकडे पुन्हा नम्र विनंती करायची आहे, भलेही तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींना जून जुलै ऑगस्टचा हप्ता दिलेला नाही आहे, बट तुमची जर वित्तीय स्थिती चांगली झाली तर या लाडक्या बहिणींचे हे 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये तुम्ही त्यांना नक्की द्यावे, कारण की तो त्यांचा हक्क होता. तुम्ही तिकडे चुका केल्या, तुम्ही पडताळणीसाठी 3 महिन्याचा वेळ घेतला, पण त्यांच्या अकाउंटला तुम्ही हे पैसे देणं गरजेचं आहे. मग सर्वांनी काय करणं गरजेचं आहे? सगळ्या लाडक्या बहिणींनी eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुम्हाला इथून पुढचा लाभ भेटणार नाही. म्हणजेच सप्टेंबर आणि ऑक्टोबरसाठी तुम्हाला eKYC ची गरज नसेल, पण त्याच्यानंतर जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना आज पैसे भेटले आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जेव्हा आपला हा व्हिडिओ येईल तर तेव्हा सुरू झाला असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर नाही झाला असेल तर तुम्ही इव्हिनिंगला सांगू शकता. बघा लाडक्या बहिणींनो, 1500, 3000, 4500, 6000 भेटणार का तुम्हाला? तर याचं उत्तर आहे नाही. दिवाळीमध्ये तुम्हाला कोणतंही बोनस भेटणार नाहीये, समजून घ्या. आतापर्यंत तुम्हाला कोणीही सांगत असेल भेटणार म्हणून, तर इथे सांगतो मी तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही. फक्त लाडक्या बहिणींनो, आपण काय करू, सरकारकडे मागणी करू. आपण काय करू, सरकारकडे मागणी पत्र पाठवू की लाडक्या बहिणींना 4500 रुपये, ज्या बहिणींना जूनचा हप्ता, जुलैचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता भेटला नाही त्यांना 4500 रुपये, ज्या बहिणींना जुलैचा प्लस ऑगस्टचा भेटला नाही त्यांना किती हजार रुपये मागायचे आपण? 3000 रुपये मागू. ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही आहे त्या बहिणींना 1500 रुपये मागू. आणि सोबतच ज्या बहिणींना सगळेच हप्ते भेटलेले आहेत आणि त्या बहिणींची दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण मागणी पत्र पाठवू की सरकारने त्यांना सुद्धा दिवाळीचं बोनस म्हणजे 1500 रुपये ऍड करा, जेणेकरून जे जून जुलै ऑगस्टच्या बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा 1500 1500 ॲज अ बोनस म्हणून काय होतील, ऍड होतील. आणि हे बोनस कधीच असेल, ऑक्टोबर महिन्याचा. हीच मागणी आपण सरकारकडे करू शकतो. त्याच्या माध्यमातून सरकारने माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये ऑक्टोबरचा हप्ता, बरोबर. त्याचबरोबर ज्या बहिणी जून पासून अपात्र होत्या त्यांना 6000 रुपये, त्या बहिणी इथे लिहून घेऊ का, जून, जुलै, ऑगस्ट आणि ऑक्टोबर हे द्यावे अशी आपली मागणी आहे. पण तुम्हाला देईलच का सरकार, तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. फक्त एवढंच म्हणू शकतो मी की जर तुम्ही लाडक्या बहिणींनो सपोर्ट केला, जर तुम्ही सपोर्ट केला तरच हा मेसेज जेव्हा हा व्हिडिओ सरकार बघेल किंवा सरकारी कर्मचारी बघेल तेव्हा आपल्याला भेटू शकतो. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही एकच काम करणं गरजेचं आहे की या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, जेणेकरून जी आपण मागणी करतो आहे हे सरकार बघेल आणि लाडक्या बहिणींना जी दिवाळी आहे, लाडक्या बहिणींची जो दिवाळीमध्ये जी भाऊबीज येतं येईल, भाऊबीजीची ओवाळणी सुद्धा आपल्याला राज्य सरकार देऊ शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा या चॅनलला, तुमचं व्हॉट्सअप स्टेटस ठेवा, तुमचं फेसबुक स्टेटस ठेवा, तुम्ही इंस्टाग्रामला ठेवा, जेणेकरून आपल्याला सगळं भेटणार आहे. आणि ज्या अपात्र बहिणीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद खूप सुंदर येतो आहे तो आनंद बघणाऱ्यासाठी खूप छान आहे, कारण की 3 महिन्यापासून त्या बहिणीच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, आता तो जे अश्रू बाजूला पडले आहेत तर सरकारचं मी या ठिकाणी धन्यवाद करतो की त्या बहिणींना तुम्ही लाभ दिला. आणि पण लाडक्या बहिणींनो जर तुम्हाला इथून पुढचे म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर नंतर तुम्हाला जर लाभ सुरू ठेवायचा असेल तर तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. याचा मी सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला बनवलेला आहे, तर तुम्ही तो बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि त्याच्या माध्यमातून तुमची परफेक्टरित्या eKYC करा. होय नाही, नाही होय, याच्यामध्ये काय इश्यूज आहे, वडील आहे, पती आहे, यांची इन्फॉर्मेशन काय ऍड करायची, सगळं मी डिटेलमध्ये सांगितलं आहे. त्याच पद्धतीने व्हिडिओ बघा. आणि हो, अनेक बहिणींचे प्रश्न आले होते की दादा आम्हाला पैसे भेटले नाही, याचं कारण काय, आम्ही eKYC केली नाही म्हणून भेटत नाही का? नाही लाडक्या बहिणींनो, तुमची eKYC चुकलेली असेल, तुम्ही eKYC नाही केली असेल, तुम्ही eKYC केलेली असेल तरी काही फरक पडणार नाही, तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, याची मी शाश्वती तुम्हाला देतो. हे स्वतःच आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं आहे, मी त्यांचं पूर्ण भाष्य सुद्धा ऐकलं असेल, त्यांच्या परिषदेमध्ये बोललेलं ऐकलं असेल. तर आता लाडक्या बहिणींना तुम्हाला मी सगळ्या ऑथेंटिक न्यूज दिल्या. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.